हा बघा, एवढा मोठा असतं ना हे.
मस्त.
केवढा मोठा कालवाचा डोळा, गर एवढा मोठा बघा. आमच्याकडे असे मच्छीवाले कालवं विकायला आलेले आणि हे बघा, कालवं असे असतात, मोठं शिप्प असतं कालवांचा, तर बुडून काढतात. तर आता आपण फोडूया. हे बघा, ते मी तुम्हाला दाखवायसाठी घेऊन आले. बघा, ते आमचे भाऊ आहेत ना, त्यांनी असे मोठे मोठे शिप्प मला आणून दिले. याच्यामध्ये असे मोठे मोठे कालवाचं गर असतात. तर आता आपण ते, हा बघा केवढा मोठा आहे. तर हे बघा, इकडे पाहू शकता, असे मोठं मोठं आहे. हा बघा, एवढा गर आहे हा असा. हा बघा, तर आता फोडतं त्याला, कसं कालवा करतात ते दाखवते तुम्हाला. हे बुडून काढलेले कालवा असतात आणि आम्ही जातो ते असे छोटे छोटे असतात. खूप मोठा आहे, ह्याला असं वेळ लागतं वरती करायला. हा बघा, एवढा मोठा असतं ना हे कच आहे, ते असे काढून टाकते. बघा, केवढा मोठा कालवाचा गर आहे हा. हा बघा, केवढा मोठा असा. हा बघा, एवढा मोठा असा कालवाचा गर आहे हा. केवढा मोठा शिपा होता हा बघा. ते सगळे मोठे मोठे शिपा आहेत, ते मी फोडून घेते. हे बघ, तुम्ही बोलता ना कालवा कुठं असतात, ते असे दगडामध्ये असतात, असे मोठे मोठे कालवा. हो, एकदम नारळाचे कवरे असते ना, असा मोठा. दुसरा पण, याला पण दुसरं छोटे छोटे आहेत. हा बघा, इथं पण आहे. बघा, इथं पण असा मोठा गर आहे. हा बघा. केवढा मोठा कालवाचा डोळा, गर एवढा मोठा बघा. असे इथे एक आहेत, असे भरपूर आहेत, त्याला दोन तीन आहेत. पहिल्यांदा मी मोठे मोठे फोडूनच घेते. हा एक मोठा आहे. ही कालवा आहेत ना, असे समुद्रात खोल पाण्यात बुडून काढतात.
मस्त.
बघा मस्त असा कालवाचा गर, मस्त केवढा मोठा आहे बघा. काढून टाकायचे बघा, अशी कच असते ना, हे बघा याचे काढून टाकायचे ते धुते एवढे पण शाप काढून घ्यायचे. हे बघा मस्त असे मोठे मोठे कालवा मी असे फोडून घेतलेत. हे बघा कालवाचं गर ह्याच्यातून काढून घेतलं. आणि इकडे पण हे छोटे छोटे डोला असतात, पण आता मी ते टाकून देते, फोडत नाही बसत. हे बघा असे मोठे मोठे कालवाचं गर ना हे बुडी मारून काढतात आणि आम्ही फोडायला जातो ना तिकडे भाटीवर ते असे छोटे छोटे असतात ते फोडतात, ह्याच्यात छोटे छोटे गर असतात. तर हे बघा हे मी असे काढून घेतले आणि हे ते ताई विकायला आले त्याने घेऊन आलेले. तर चला आता आपण रेसिपी बनवूया. तर इकडे बघा पाहू शकता असे मोठे मोठे असे कालवाचं घर आहेत. हे बघा किती मोठे मोठे आहेत. हे बघा गावी आल्यावर एवढे मोठे मोठे कालवाचे घर भेटतात. हे बघा आणि त्याचे मी आता असे तुकडे करून घेते, असे खूपच मोठे आहेत ना बघा, असे सगळे इथं असे तुकडे करून घेते. आणि इथं असे भरपूर कालवा आहेत. बघा आपल्याला आता टोप तापलेला आहे, त्याच्यामध्ये मी असं तेल टाकून घेते. असे कालवा असे बारीक कापून घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतले मी. तर तेल तापलेलं आहे तर त्याच्यामध्ये असे लसूण टाकून घेऊया. तर इकडे लसूण आपला छानपैकी असं तापलेला आहे बघा, त्याचा कलर चेंज झाला आहे. तर त्याच्यामध्ये 2 चमचे आपण लाल तिखट घालून घेऊया, परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये ही कालवा टाकून घेऊया असे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, 1 चमचा गरम मसाला, परतून घेऊ अशी. आणि शॉर्टकट रेसिपी आहे कालवांच्या गराची. त्याला वाटण वाटून पण आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून आपण चिकन सारखं सुद्धा बनवू शकता आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे.
गाडी जाते ना बाहेर.
छान परतून घेऊया असे. 1 चमचा लाल तिखट अजून टाकते मी, मस्त असं झणझणीत होतील आपले कालवाचं गर.
आणि आता न पाणी टाकता झाकण ठेवून अशी वाफ काढून घेऊया. छान असे कालवं आपले फ्राय होतील. इकडे पाहू शकता कालवणच असं पाणी सुटलेलं आहे. हे बघा, पूर्ण आटवून घेऊया पाणी आपण, तर न ठेवता असे शिजवून घेऊया. इकडे पाहू शकता छानपैकी आपल्या कालवण असे उकळी आलेले आहे. हे बघा, तर आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकूया, थोडासा टाकता कारण मीठ अंदाजाने टाकायचा. कालवा आधीच अशी समुद्रातले असतात ना, मग थोडा खारवट असतात. ढवळून घेते आणि पुन्हा 5 मिनिटं उकळी काढून घेते. तर अशा प्रकारे आपल्या कालवांचं असं थपथपीत असं तयार झालं आहे. बघा, पाहू शकता. असंच मी थोडं थपथपीत ठेवते, म्हणजे भातासोबत पण खायला भेटेल आणि भाकरीसोबत पण. आणि अजून जर आपल्याला सुकी पाहिजे असेल तर अजून पाणी आटवून घ्यायचं, म्हणजे एकदम सुकी अशी खटखटीत होतील, ते पण खूप छान लागतात. आता मी गॅस बंद करते. जर ही कालवांचे व्हिडिओ तुम्हाला आवडले ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो, चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.